राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना केल्याच्या निषेधार्थ मंद्रुप येथे आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली दक्षिण सोलापूर भाजपच्या वतीने जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडामारा आंदोलन भीमनगर मंद्रुप येथे करण्यात आले. आमदार सुभाष देशमुख यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी बुधवारी महाडमध्ये मनुस्मृती दहन केले. विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील श्लोक घेण्यात येणार असल्याच्या निषेधार्थ त्यांनी ही भूमिका घेतली होती. मात्र मनुस्मृती दहन करत असताना आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेबांचे छायाचित्र असलेले एक पोस्टर फाडले. हा मुद्दा धरत भाजपने त्यांच्या विरोधात राज्यभर आंदोलन केले. त्याचाच एक भाग म्हणून भीमनगर मंद्रुपमध्येही आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार देशमुख म्हणाले की, जितेंद्र आव्हाड यांच्याकडून बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत काल केलेले कृत्य निषेधार्ह असून त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई होणे गरजेचे आहे. या कृत्यानंतर त्यांनी मागितलेली माफी म्हणजे केवळ नाटक असल्याचे आमदार देशमुख म्हणाले. यावेळी मंद्रुप पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा यासंदर्भात निवेदन देण्यात आले. याप्रसंगी तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, डॉक्टर चनगोंडा हविनाळे, हनुमंत कुलकर्णी, अतुल गायकवाड, अंबिका पाटील, संदीप टेळे, सुनील नांगरे, शशिकांत दुपारगुडे, यतीन शहा, गौरीशंकर मेणगुदले, विश्वनाथ हिरेमठ, नितीन रणखांबे, भीमाशंकर बबलेश्वर, अभिजित कापसे, सूरज खडाखडे, सोमनी कंबळे व तसेच भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
दुर्भाग्याची गोष्ट आहे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडून या देशातल्या संपूर्ण नागरिकाचा अपमान केला आहे, देशाचा अपमान केलेला आहे. ज्यांनी संविधान तयार केलेलं आहे त्या संविधानामुळं आमची लोकशाहीची परंपरा कायम आहे आणि आम्हा सर्वांना न्याय मिळायला लागलेला आहे. त्या संविधानकर्त्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फोटो फाडून आम्हा समस्त भारतवासियांचा अपमान केलेला आहे. आम्ही त्याचा निषेध तर करतच आहोत, त्याला जोडे मारून आंदोलन पण केलेलं आहे. एवढ्यावर न बसता मला राज्य सरकारला विनंती करायची आहे की राज्य सरकारने, गृह मंत्रालयाच्या विभागाने जितेंद्र आव्हाड यांच्यावरती तात्काळ कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हा नोंदवला पाहिजे असं माझं आमच्या दक्षिण तालुक्याच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं माननीय देवेंद्र फडणवीस असतील, माननीय राज्याचे मुख्यमंत्री असतील, यांना आग्रहाची विनंती आहे. कारण ही शक्ती वाढता कामा नये. ही शक्ती विध्वंसक शक्ती आहे, देशाचा नाश करणारी शक्ती आहे, देशाला पुढे घेऊन जाणारी शक्ती नाही. मला असं वाटते शक्ती वाढवून दिली तर ह्यांचं अधिक काळ बोकावून आणि लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करतील आणि देशाचे तुकडे करायचा प्रयत्न हे करतील अप्रत्यक्षरित्या. आणि म्हणून मला असं वाटतं की अशा शक्तीला त्याच ठिकाणी ठेचून मारलं पाहिजे, ठेचून त्याला योग्यशी शिक्षा केली पाहिजे. म्हणून माझ्या दक्षिण तालुक्याच्या वतीनं मी विनंती करतो.